महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्व आमच्या प्रेक्षकांचे आमच्या या समृद्धी चॅनलमध्ये मनस्वी स्वागत. मित्रांनो, 2017ला राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलची निर्मिती करण्यात आली आणि पहिल्यांदाच शिक्षक भरती ही सरकारी आणि खाजगी दोन्ही प्रकारच्या आस्थापनांवर पारदर्शक पद्धतीने होण्यास सुरुवात झाली. आणि ही यशस्वीता पाहता त्यानंतर 2022ला सुद्धा अशाच प्रकारची शिक्षक भरतीसाठीची परीक्षा घेण्यात आली आणि त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये 2025ला सुद्धा थर्ड ट्रेड घेऊन त्याबाबतची कारवाई चालू झालेली आपल्याला दिसते. आणि या संपूर्ण गोष्टीची यशस्वीता लक्षात घेता शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर अशा दोन्ही प्रकारची पदभरती या पोर्टलमार्फतच व्हावी हा विचार पुढे आला आणि याच माध्यमातून आता जी काही शिक्षकेतर पदभरती आहे, नॉन टीचिंग स्टाफची पदभरती ही सुद्धा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होण्याचा निर्णय आता शासनावरून स्तरावरून होणे आता अपेक्षित झालेले आहे, कारण त्याबाबतचा प्रस्ताव आता शालेय शिक्षण विभागाला सादर करण्यात आलेला आहे. आणि त्यासाठीची ही बातमी या ठिकाणी आपण पाहतोय. 2024-25च्या संच मान्यतेनुसार ही भरती अपेक्षित असून खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थेतील प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक आणि ग्रंथपाल अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे पवित्र पोर्टलमधून भरली जाणार आहेत आणि तसा प्रस्तावसुद्धा सादर झाल्याचा आपल्याला या ठिकाणी या बातमीच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. सुमारे 25,000 नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांचा स्टॉप या ठिकाणी मंजूर आहे आणि त्यापैकी जवळपास 9.5 ते 10,000 पदे सध्या रिक्त असल्याचंही आपल्या लक्षात येत आहे. 2024-25च्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्याची भरती होणं ही अपेक्षित असल्यामुळे आता जो काही 15 मार्च 2024चा पटसंख्येचा सुधारित शासन निर्णय होता त्या विरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे आणि त्यामुळे त्या शासन निर्णयाला न्यायालयाने स्टे दिलेला आहे आणि या न्यायालयीन स्टेमुळे ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती थांबण्यात आलेली आहे. परंतु मात्र ही भरती उठताच आता यापुढे भरती ही पवित्र पोर्टल माध्यमातून होण्याची शक्यता आता वाढलेली आपल्याला दिसते. असे असताना प्रत्येकच शैक्षणिक संस्थांमध्ये असणारी शिपायाची पदे ही मात्र व्यपगत करण्यात आली किंवा रद्द करण्यात आली असून आता ही पदे ज्या ज्या आस्थापनांना भरायची असेल, ज्या ज्या शैक्षणिक संस्थांना भरायची असेल त्या त्या शैक्षणिक संस्थांनी आपल्या स्तरावरून ही शिपाई पदे भरावी लागणार आहे आणि यामध्ये जे काही शिपाई पद भरती केलेली जातील त्यांचे वेतन आणि त्यांच्या नियुक्तीची प्रक्रिया ही सुद्धा संबंधित शैक्षणिक संस्थांना करावी लागणार आहे. मात्र त्यासाठी कोणत्याही प्रकारचे शासकीय अनुदान दिले जाणार नाही अशी सुद्धा सरकारने या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थासह खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांची भरती सध्या पवित्र पोर्टलमधून होते. या धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती पवित्र पोर्टलद्वारेच होण्यासाठी तसा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे, अशी माहिती शिक्षण आयुक्त यांनी दिल्याचं या बातमीच्या माध्यमातून आपल्या लक्षात येते. सदर बातमी जी की शिक्षक पदभरती ही पवित्र पोर्टलमार्फत होतच आहे, परंतु सोबतच शिक्षकेतर पदभरती म्हणजेच नॉन टीचिंग स्टाफची भरतीसुद्धा पवित्र पोर्टलमार्फत होते का, की बातमी खरी आहे की याबाबत खोटेपण आहे, हे निश्चितपणानं आम्ही कन्फर्म करण्याचा प्रयत्न केला असता आमच्या चॅनलच्या असं लक्षात आलं की न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा ही बातमी लावण्यात आली आहे. म्हणजे याचा अर्थ ही बातमी पूर्णपणे सत्य असल्याचं आपल्या लक्षात येते. आणि ही बातमी पाहतोय आपण न्यूज चॅनलची, शिक्षकेतर कर्मचारी भरती पवित्र पोर्टलवरून होणार. सोबतच या ठिकाणी आपण पाहतोय 2024-25च्या संच मान्यतेनुसार ही नॉन टीचिंग पदभरती होणार आहे. संस्थांना मात्र शिपाई पदे ही भरावी लागणार आहे, कारण शिपाई पदांना सरकारने पूर्णपणे व्यपगत केलेलं आहे. त्यामुळे जर शिपाई पदाची आवश्यकता संबंधित शैक्षणिक संस्थांना असेल तर त्यांनी स्वतःच्या लेवलवर त्यांची भरती करायची आहे आणि त्यांचं मानधन किंवा वेतनसुद्धा हे संबंधित शैक्षणिक संस्थांना द्यावं लागणार आहे. आणि म्हणूनच जे काही नॉन टीचिंग स्टाफ शिपाई वगळता जे काही नॉन टीचिंग स्टाफ आहे या स्टाफबाबतची पदभरती ही पवित्र पोर्टलमार्फत होण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाचा शासनाला प्रस्तावसुद्धा देण्यात आला असल्याचं आपल्याला या बातमीच्या माध्यमातून पाहायला मिळते. आणि ह्या बातमीच्या बाबत कन्फर्म केलं असता ही निश्चित माहिती आपल्याला मिळते की ही बातमी खरी आहे आणि यापुढे जी काही भरती आहे ही शिक्षक पदभरती असेल किंवा शिक्षकेतर पदभरती असेल, म्हणजे शालेय शिक्षण विभागाशी संबंधित ही संपूर्ण पदभरती ही पवित्र पोर्टलमार्फतच केली जाणार आहे आणि पवित्र पोर्टलचा व्याप पुन्हा एकदा वाढला जाणार आहे, हे मात्र निश्चित. अशाच प्रकारच्या विविध माहिती आणि रोजगारविषयक संधीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, ज्याच्या माध्यमातून आमचा उत्साह हा पुन्हा पुन्हा वाढत जाईल आणि आम्हाला एक प्रेरणा या माध्यमातून मिळत जाईल. धन्यवाद.